नमस्कार, शुभ दुपार मित्रांनो. बघू शकता <clears throat> Shegaon Gajanan Maharaj, Shegaon Shri क्षेत्र शेगाव गजानन महाराज मंदिरापासून अवघ्या 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आपल्या इकडंच बाळापूर याच्या रोडवर शक्तिपीठ नावाचं एक देवीचं मंदिर आहे. आणि मंदिर इतकं छान आहे मित्रांनो, छोटंच मंदिर आहे पण खूप छान आहे. आणि त्या मंदिर लक्ष्मीच्या मंदिराच्या पाठीमागं खालती गाभाऱ्यामध्ये तयार केलेलं 12 ज्योतिर्लिंग तुम्ही बघू शकता, एकाच जागी तुम्हाला बघायला भेटतात. आणि मग मी लक्ष्मी माते दर्शन वगैरे घेऊन शूट करून खाली गेलो आणि 12 ज्योतिर्लिंग जे की जेवढे 12 ज्योतिर्लिंग आहेत तेवढे तिथं खाली गुफा बनवून तयार केलेली आहेत. बघा, सर्वप्रथम नंदी महाराजाचे दर्शन घेऊन पुढं गेलो आणि पुढं भगवान शंकराची छोटीशी पकवानाची मूर्ती होती, तिथं पण दर्शन वगैरे घेतलं. आणि साईडला मग सुरुवात झाली ज्योतिर्लिंगाची, जे की रामेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, परली वैजनाथ, घृष्णेश्वर, असे वेगवेगळे जे काही आपले सोरटी सोमनाथ, वेगवेगळे 12 ज्योतिर्लिंग आहेत ते तुम्हाला बघायला भेटतात मित्रांनो. खूप छान प्रकारे मंदिर आहे. तुम्ही जर कधी शेगावला गेला तर आवर्जून मंदिराला भेट द्या. मंदिर आहे शक्तिपीठ. तर तिथं 12 ज्योतिर्लिंग पण बघायला भेटतात तुम्हाला. आणि पुढं लक्ष्मी मातेचं दर्शन घेऊन पाठीमागं म्हणजे खाली भुयारामध्ये <coughs> 12 ज्योतिर्लिंग तुम्हाला बघायला भेटतात. आणि बरेच काही तिथं विकास कामं चालू आहेत. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन वगैरे घेऊन आम्ही छानपैकी तिथं शूट वगैरे केली. आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. किती छान प्रकारे अगदी प्रसन्न प्रसन्न सुद्धा असं या वाटत नव्हतं, जागा छोटी होती ना, काय करणार, नेम असतात काहीतरी. म्हणून मग दर्शन वगैरे घेऊन शूट केली आणि बाहेर आलो. तर आवर्जून तुम्ही जर शेगावला गेला तर ह्या मंदिराला नक्कीच भेट द्या. हे मंदिर अगदी रोडवरती आहे, जे शेगावहून बाळापूर अकोला रोडला यायच्या रोडवरच उजव्या हाताला, शेगावकडून आल्यावर उजव्या हाताला 4 ते 5 किलोमीटर जे आनंद उजव्या हाताला म्हणजे आनंदसागर संपल्यानंतर पुढं मंदिरच लागते 2-3 किलोमीटरला मित्रांनो. तर आवर्जून भेट द्या. बघा काय वाटते तुम्हाला. आणि 12 ज्योतिर्लिंग किती छान प्रकारे आहेत ते बघू शकता तुम्ही. नमस्कार, धन्यवाद. व्लॉग क्रमांक 3.